हो हो हो.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या काकूंचं घर. काकू म्हणजे माझ्या मिस्टरांच्या काकी. सो चला पाहूया त्यांच्याकडे कुठले कुठले प्राणी आहेत ते आणि कुठली फुलझाडं लावली आहेत.
खूप सुंदर आलं ना. म्हणजे का, अरे काय सुंदर आहेत ना, मस्त.
आहे ना? जवळून घे एक एक फुल. थांबा एक मिनिट हा. याच्यातच दोन कलर आहेत बघ, थांबा. हे.
हम्म. किती सुंदर दिसत.
जवळ घे अजून.
फ्रेंड्स, हे आमच्या काकूच्या घरी लावलेलं गुलाबाचं झाड आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच झाडाला दोन रंगांची फुलं येतात. खूपच सुंदर सुवाससुद्धा होता या फुलांचा.
ही जास्वंद पण वेगळ्या आहे.
आणि त्याच्याच बाजूला आहे बघा ही जास्वंदी. जास्वंदी म्हणजे सिंगल ह्याची नव्हती, तर ही भरलेली भरीव जास्वंदी होती. ही पण वेगळ्या जातीची आहे. याचा रंग लाल असतो आणि दुसऱ्या दिवशी ना हा गुलाबी होत जातो. खरंच खूप सुंदर फुलांचं कलेक्शन आहे.
तोंडाजवळ झूम करून
जाऊ ना तिकडे, ये लांब.
आधीही भरपूर झाडं होती, पण त्यांनी आता कमी केली आहेत. समोरच बघा हे आपलं नॉर्मल जास्वंदीचं झाड आहे.
अरे करडू भारी आहे. बा झोपलाय का? हे बघ, आलं बघा ना. फोटो घ्या ना आता, व्हिडिओ. हे बघा किती भारी आलं. लात मारते आता घेते. हा, हे भारी, किती छान आहे. घेऊन जाते मी, घेऊन जाऊ. छान असं करडू आहे, मस्त मस्त. ती म्हैस आली का तू?
मार्की आहे ती, मार्की आहे.
हा, तुला माहिती चाललाय वाडीला ते पाहुणे मावशी भावड्या दोघाला.
हे बघा शेळी मस्त. ओय ओळखते तू, ओळखते. फोटो काढते तुझा, फोटो काढू.
आईला मग लफडं आहे. आता आम्हाला आणून तरी दे मग.
ये ये, चल चल चल.
मी आणून देईन तो पाहिजे तर त्यांना जाऊन दे, हा, मी आणून देईन.
काय पाहिजे? भूक लागली.
पण ते दोघं चाललेत ना आता. एक तर भावड्याचा आहे ना, बळच बळच चाललाय.
मग आपण काय, आपण
किती सुंदर आहेत ना. हे छोटंसं वगार आहे बघा म्हशीचं. इथे जेव्हाही आम्ही येतो ना तेव्हा त्यांच्याकडे नवीन वगार झालेली असते. आणि
चंगू मंगू.
नाही नाही, गावरान नाही, गावरान नाही.
दोन गावरान आणले आम्ही.
काय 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 गाव म्हटलं की आपल्याला हे प्रा पाळीव प्राणी बघायला हमखासच मिळतात. त्यांचा तो आवाज वगैरे किती सुंदर वाटतो. ह्यांच्याकडे मनीसुद्धा आहे. मनी, तिची मम्मी आणि एक छोटंसं पिल्लू अशा तीन मांजरी आहेत त्यांच्या. ही आहे आपल्या घराची बॅक साईड. सो इथूनच रस्ता आहे काकूच्या घरी जाण्यासाठी. बाजूलाच आहे अगदी काकूंचं घर. सो बघा किती छान आणि सुंदर दिसतंय ना सगळीकडे हिरवळ. करडांबरोबर खेळून आम्ही मस्त बसलो इथे गप्पा गोष्टी करायला. इथे बघा मिस्टर अमोल, करण, हनुतात्या, काकू आणि मी बसलेलो आहोत. अमोलकडे भरपूर किस्से असतात सांगण्यासाठी. सो छान टाइमपास होतो इथे गप्पा गोष्टी कर.
आधुनिक शेतकरी माझा पुतण्या अमोल बडे हा नेहमी शेतीमध्ये आधुनिक काहीतरी प्रयोग करत असतो. त्याने स्वतः त्या आंब्याची कलम तयार केलेली आहेत. गावरान आंब्याच्या कोया लावून त्याच्यावरती केशर आंब्याचं कलम केलेलं आहे आणि ते शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे. आता ही कलमं साधारणपणे एक दीड महिन्यामध्ये शेतामध्ये तो लावणार आहे. आणि आणखी पण आहेत कलमं आहेत बघा, ही एवढी कलमं त्याने तयार केलेली आहेत स्वतः. प्रयोगशील अमोल बडे हा अतिशय प्रयोगशील शेतकरी आहे. सुद्धा केशर आंब्याचे कलम आहेत. याच्या अगोदर ती बनवलेली आहे, त्याच्यानंतर ही बनवली आहे. या बाजूला पण ठेवलेली आहेत बघा, बघा इकडे पण ठेवलेली आहे. अशी टोटल एकशे पन्नास कलम त्याने बनवलेली आहे आणि एकशे पन्नासच्या एकशे पन्नास सक्सेस झालेली आहेत. त्याच्या अगोदर बघा जी लावलेली आहेत लॉकडाऊनमध्ये आंब्याची झाडं, ती आता मोठी झालेली, त्याला फळं पण यायला लागलेली आहेत. या बाजूला पण आहेत बघा. म्हणजे घराच्या आजूबाजूला जशी हिरवळ असेल तर अतिशय मन प्रसन्न वाटतं आणि आपल्याला तिथून कुठेच जावंसं वाटत नाही. म्हणून आम्ही गावावर आल गावात आलो की आम्ही कुठे इकडे तिकडे न फिरता जास्तीत जास्त वेळ याच ठिकाणी आम्ही स्पेंड करतो, घालवतो, एन्जॉय करतो, मजा करतो. है ना अमोल, बरोबर ना? हा आमचा टॉम्या आहे, अतिशय डेंजर. जवळजवळ याला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा आलेल्या कोणत्याही माणसाचा चावा घेतल्याशिवाय राहत नाही.
धर धर त्याला.
म्हणून याला सकाळी पहाटे ते रात्रीपर्यंत बांधूनच ठेवावं लागतं. रात्री साडेदहा नंतर त्याला सोडलं जातं आणि अतिशय हुशार आहे, अतिशय हुशार.
लपून ठेवतो काय
त्याला सगळ्या गोष्टी समजतात आणि जर तुम्ही त्याला दगड मारला तर अक्षरशः ते दगडाचा चावा घेतो. एवढा खतरनाक आहे टॉम्या.
तू? बिस्किट कसं ओढून घेतो? लांब टाका. गे अरे ते लांब गेलं जास्त त्याच्या. टॉम्या कुठे? ते काय समोर आहे बिस्किट ते बघ.
त्यांना काहीच करत नाही ना? हां.
का मी थोडा नरम झालाय ना, ते गुरगुरला असता.
हां.
हा?
नको.
कसं आहे तर बोट जरी दाखवलं तरी सुद्धा घरच्या माणसांना सुद्धा तो गुरगुर कर केल्याशिवाय राहत नाही.
अम्या अमी हे बघ कमी अमी
नाही.
अमोल कर रे जरा बोट
हो हो हो.
अम्या
त्याला राग येतो ना बोट दाखवलं की.
हा हा बोट दाखवलं की राग येतो त्याला.
हो हो.
हा बघा.
अरे बापरे. लांब का बसला?
दीदी जवळ बसा ना.
जवळ जवळ बसा. जावा जावा.
जावा जावा सांगते सांगायचं, जावा जावा.
अरे पाणी पाणी
आ तू थांब ना, पाहिजे तुम्ही तिला.
नाही नाही कळे ना. हां बसले, चला.
म्हणा दोघी पण चला.
फ्रेंड्स आहेत आमच्या बाई. नमस्कार करा बाई, नमस्कार करा, असं करा नमस्कार. या आमच्या काकू. हां, तर मग आता या गाणी म्हणून दाखवणार आपल्या जात्यावरच्या. चला म्हणा, सुरू करा, म्हणा तर गाणी म्हणा.
गती ग गेली
हात कर, बोला.
म्हणा.
इगड बजायला जुन्या बजायला पालखी ग गेली मला. आजर गायरान तिथं बघणी बाबानी तिथं केलं देवस्थान.
केलं देवस्थान.
म्हण ना म्हण.
देवस्थान देवस्थान ग तिथं बांध देवस्थान.
काकू म्हणा ना.
देवस्थान.
जाऊ का ध्यानात कुठे?
बाईंनी आपलं थोडंच गाणं म्हटलं, आता वयोमानानुसार थो एवढं आठवत नाही त्यांना. सो मी निघाले आहे काकूच्या घराच्या बाजूला शेत आहे तिथे, तिथे कांद्याची लागवड केलेली आहे. सो ही बघा आमची शेळी मोनिका. चू चू. <laughs> कुठून येऊ? सो फ्रेंड्स, इथे कांदे लावलेले आहेत. कांद्याच्या शेतामध्ये सगळ्याजणी खुरपणी करत आहेत. तर चला भेटूयात त्यांना.
मग त्याला काय होतंय?
लोकांना बघायला आवडतंय सगळं. काय आहे कांदा? कांदा आहे बघा, या सगळ्याजणी खुरपणी करतायत.
बरं उलट थोडं मुक्षी घालून घ्या. आपले खुरपे दाखवा ना भावच्या रे.
खुरपे दाखवा, खुरपे.
हे खुरपे दाखवा ना.
ते नानी आहेत, मनीषा काकू आहेत, त्यांचं नाव कमल आका आहे, हिंदू आहे का दीदी आहे, आणि ही काय सविता.
कमल काय सविता आकडू.
<laughs> नाजूक आहे, नाजूक आहे. आणि ती गुड्डी आहे आणि या काकू आहेत आणि त्या कडू काकू आहेत तिकडे. <laughs> मस्त नवीन ग्रुप आहे, मस्त. करा करा काम.
हा मग काय.
सो फ्रेंड्स, हे बघा शेतात सगळ्या कांदे लावलेले आहेत. कशी कांद्याची पात हिरवी हिरवीगार दिसत आहे. खूप सुंदर वाटतं ना शेत बघायला, सगळीकडे हिरवे. जेव्हा अजून मोठे होतील तेव्हा खूप सुंदर दिसणार आहे हे शेत. सगळ्या जणी खूपच मेहनती आहेत. घर आणि आपलं शेत दोन्हीही त्या खूप छान प्रकारे सांभाळतात. सकाळी लवकर उठून घरातली कामे आवरून त्या शेतात येतात आणि दिवसभर शेतात कष्ट करतात. ऊन, पाऊस किंवा थंडी असो, त्यांची कामं काही चुकत नाहीत.
उतारलं जिजाबाईच्या वाड्याला,
या आहेत आमच्या काकू. यांना यासुद्धा कामं करता करता छान आपल्याला अभंग ऐकून दाखवणार आहेत.
असे सोन्या केलं दाम तुकारामाच्या वाड्याला.
त्यांना खूप छान अभंग आणि देवाची गाणी म्हणतात.
खुरपायचं राहून द्या, खुरपायचं राहून दे होय.
हम्म म्हणा.
म्हणा पटापटा, सरळ सरळ मध्ये गॅप येतो लई. गॅप नको टाकू होय. नाही तेव्हा लई ध्यानात येतं बाई काही. संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोका. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पोलिया. वासीन व्रत एकादशी करीन उपवासी.
मस्त. काकूंचं सुंदर असं गाणं आणि अभंग ऐकल्यानंतर मी आले घरी. हे बघा मिस्टर इथे नारळाच्या झाडाला आळे करत आहे, कारण पाणी द्यायचं आहे. आळे केलं तरच पाणी इथे राहतं व्यवस्थित. सो फ्रेंड्स, ही बघा आमची गायत्री, ती नेहमी इथे बांधलेली असते.
आणि आता तिकडे जाणार केलं होतं आळ.
सो फ्रेंड्स, आता झाली आहे चहा घेण्याची वेळ. सगळ्यांसाठी चहा टाकत आहे मी, तुम्हीसुद्धा या सगळेजण चहा घेण्यासाठी. सो फ्रेंड्स, कसा काय वाटला आजचा व्हिडिओ? आमच्या काकूंचं घर, त्यांच्याकडे असलेले पाळीव प्राणी, फुला गुलाबांचं झाड, आमच्या बाईंनी गाय गायलेलं जात्यावरचं गाणं, नंतर शेतात खुरपणी करताना दुसऱ्या काकूंनी गायलेलं अभंग, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सो इथे छान गवती चहा आहे, ह्या शेतातलाच आहे, तो सुद्धा मी आता ह्याच्यात टाकणार आहे. सो ही बघा आलेली आहे मनी दूध पिण्यासाठी.
मनी आली आहे, मनी भूक लागली, भूक लागली तुला, बस.
सो फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye, have a nice day.